सोलापुरात काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात भाजपकडून आमदार राम सातपुते हे मैदानात आहेत. सोलापुरातील लढाई आपण सहज जिंकू अशा आविर्भावात काँग्रेसचे नेते आणि स्वतः उमेदवार प्रणिती शिंदे या फिरत होत्या. मात्र भाजपने तिरकी चाल खेळत झुंजार आमदार राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर केली आणि या लढतीमध्ये खरी रंगत आणली. दरम्यान आता ही लढाई तुल्यबळ होणार असे चित्र असताना प्रणिती शिंदे यांचे वडील माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी याआधी केलेली वक्तव्य ही काँग्रेस आणि प्रणिती शिंदे यांच्यासाठी डोकेदुखी ठरत आहेत. मुख्यतः सुशीलकुमार शिंदे यांनी हिंदू किंवा भगवा दहशतवादाबाबत केलेले वक्तव्य हे प्रणिती शिंदे यांना अडचणीत आणत आहे. काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी मंदिरांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. त्यावर विचारले असताना सुशीलकुमार शिंदे यांनी हिंदूंना भगवा दहशतवादी म्हटले होते आणि आता ते संत महाराजांना भेटत आहेत, अशी टीका राम सातपुते यांनी शिंदे यांच्यावर केली आहे. विशेष म्हणजे भाजपकडून सातत्याने या विषयावर टीका होत असल्याने प्रणिती शिंदे या देखील वैतागल्याचे दिसून येत आहे. या टीकेला उत्तर देताना त्यांची चिडचिड होत असल्याचे देखील दिसून येत आहे. दरम्यान सुसंस्कृत राजकारणाच्या गप्पा मारणाऱ्या प्रणिती शिंदे यांची ही चिडचिड आता पातळी सोडून केलेली टीका बरेच काही सांगून जात असून भाजपकडून योग्य दिशेने प्रचार सुरू असल्याचे दिसत आहे. आता काँग्रेसची विचारधारा पुढे नेणाऱ्या आणि हिंदूंना भगवा दहशतवादी म्हणणाऱ्या सुशीलकुमार शिंदेच्या कन्येला सोलापूरकर लोकसभेत पाठवणार का, याबाबत उलट सुलट चर्चा सुरू आहे.